नमस्कार मैत्रिणींनो, हिवाळा सुरू झालेला आहे, त्याचसाठी आज आपण हिवाळा स्पेशल लाडूंची सिरीज चालू केलेली आहे. तर आज आपण पहिल्या डिंकाची लाडूची रेसिपी बघणार आहोत. तसेच यापुढीलही थंडीचे स्पेशल असे लाडू कसे बनवायचे ते रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी मऊ आणि बनवायलाही सोपे अशा आपल्या हिवाळी स्पेशल सिरीजमधली पहिली रेसिपी डिंकाचे लाडू कसे करायचे ते पाहूया. आता सर्वात आधी तर इथे मी गॅसवर कढई ठेवून घेणार आहे. आता त्या कढईत तूप टाकायचं आहे. आता मी इथे 1 चमचा तूप घेतलेला आहे. आता हे गरम करून घ्यायचं आहे. आता तूप गरम झालेलं आहे. आता त्यात मखाने तळून घ्यायचे आहेत. हे मखाने तुम्हाला जवळपास किराणा दुकानावर मिळून जाईल. अगदी मध्यम ते कमी गॅसवर हे मखाने तळून घ्यायचे आहेत. आता आपले मखाने झालेले आहेत, ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता यानंतर यात मी परत थोडं तूप टाकणार आहे. आता तूप गरम झालं की यात डिंक तळून घ्यायचं आहे. आता इथे डिंक मी 2 ते 3 बॅचमध्ये तळून घेणार आहे, कारण डिंक जेव्हा तळला जातो तेव्हा तो फुलतो, त्यामुळे साधारण 2 ते 3 वेळा हे तळून घेणार आहे. अशा प्रकारे सगळ्या बाजूने हलवून तळून घ्यायचं आहे. डिंक कच्चं राहायला नको. आता डिंक तळून झालेला आहे, प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आता परत थोडं उरलेला डिंक टाकून त्याचप्रमाणे कमी गॅसवर तळून घ्यायचा आहे. आता हा डिंक मी कमी गॅसवरच तळून घेतलेला आहे. आता डिंक तळून झालेला आहे. आता यानंतर खोबऱ्याचा किस तळून घ्यायचा आहे. आता खोबऱ्याचा किस तळायला जास्त वेळ नाही लागत, अगदी 2 ते 3 मिनिटात खोबरा तळून होतो आणि तो थोडाफार जरी कलर बदलला की लगेच काढून घ्यायचा, नाहीतर तो लगेच जळतो.
आता खोबराही छान तळून झालेला आहे, तोही काढून घ्यायचा आहे. आता परत थोडं तुपात बदामाचे काप, काजूचे काप, मगज बी, सूर्यफूल बी, भोपळ्याची बी आणि काळे बेदाणे हे सगळे परत थोडं तेलात परतवून घ्यायचं आहे. आता इथे मी काळे बेदाणे घेतले, तुम्ही पिवळ्या रंगाचे घेतले तरीही चालेल. अगदी कमी गॅसवर परतून हे ड्रायफ्रूट्सही तळून घ्यायचे आहेत. अगदी 2 ते 3 मिनिटात तळून झालेले आहेत, तेही आता प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता यानंतर परत मी थोड्या तुपात गव्हाचं पीठ कमी गॅसवर परतवून घेणार आहे. आता इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे गव्हाचं पीठ अगदी कमी गॅसवर परतवून घ्यायचं आहे. मध्यम ते फुल गॅस केला की गव्हाचं पीठ लगेच जळतं आणि लाडूची चवही बिघडते. असं मध्ये मध्ये गुठळ्या मोडत सर्व बाजूंनी गव्हाचं पीठ हलवून परतवून घ्यायचं आहे. आता साधारण 5 ते 6 मिनटं कमी गॅसवर हे पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता हळूहळू कलर बदलताना दिसतोय. आता इथे आपलं गव्हाचं पीठ भाजून झालेलं आहे. आता भाजलेलं गव्हाचं पीठ मी इथे एका भांड्यात काढून घेतलेलं आहे. मी शक्यतो खोलगट भांडं घेतलं आहे जेणेकरून लाडू मिक्स करायला सोपं होतं. आता आपण जे डिंक, मखाने आणि खोबरा तळून घेतलेलं होतं ते मिक्सरमध्ये जाडसर असं दळून घ्यायचं आहे. आता इथे मी डिंक घेतलेलं आहे. यानंतर मखाने आणि खोबऱ्याचं किसही त्यातच जाडसर दळून घ्यायचं आहे. आता जाडसर दळून झालेलं आहे. आता हे गव्हाच्या पिठात टाकून घ्यायचं आहे. आता यानंतर आपण जे ड्रायफ्रूट्स घेतले होते ते टाकून घ्यायचे आहेत. आता ड्रायफ्रूट्स यात तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. वेलचीची पूड टाकायची आहे. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे.
यात जर काही गुठळ्या असतील त्या चमच्याने मोडत व्यवस्थित सगळं बाजूने मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे लाडू अतिशय पौष्टिक आहेत, लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील असे आहेत. आता इथे सर्व साहित्य मिक्स झालेलं आहे. आता इथे मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे, त्यात तूप टाकायचं आहे. आता तूप गरम झालं की त्यात गूळ टाकायचा आहे. आता इथे मी साधाच गूळ घेतलेला आहे. आता हळूहळू गूळ तुपात छान मेल्ट व्हायला सुरुवात होईल. अशा प्रकारे छान गुळाच्या गुठळ्या मोडून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस अगदी कमी ठेवायचा आहे. आपल्याला गूळ जळू न देता त्याचा व्यवस्थित पाक बनवायचा आहे. सर्व बाजूने छान हलवून गुठळ्या मोडून पाक व्यवस्थित करून घ्यायचा आहे. आता इथे सगळ्या गुठळ्या झालेल्या आहेत. यानंतर लगेच गॅस बंद करायचा आहे. आता आपला पाक गरम असतानाच लगेच आपण तयार केलेल्या मिश्रणात टाकून घ्यायचा आहे. आता गुळाचा पाक गरम आहे म्हणून हे सर्व मिश्रण चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही प्रोसेस थोडी लवकर करायची आहे, कारण आपण थोडा उशीर केला की गूळ घट्ट व्हायला सुरुवात होते आणि लाडू वळता येत नाही. अशा प्रकारे खोलगट भांडं घेतलं की मिक्स करायला सोपं होतं. आता आपलं सर्व मिश्रण मिक्स झालेलं आहे. आता इथे मी लाडू थोडासा मिश्रण घेऊन लाडू वळून घेणार आहे अशा प्रकारे. आता इथे लाडूची साईज मी एवढी घेतलेली आहे. आता तुम्हाला याहून मोठे किंवा लहान असेल ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता चमच्याचंच माप घेऊन सगळे लाडू वळून घेणार आहे. आता याला तुम्ही वरून अजून डेकोरेट करण्यासाठी पिस्ताचे काप लावू शकता, त्याने लाडू अजून खूप छान दिसतो. अशा प्रकारे आता असेच मी सर्व लाडू बनवून घेणार आहे. वळायलाही अगदी सहज वळले जात आहे. आता इथे मी दोन्ही हाताने वळून दाखवते. तुम्ही एकाच वेळेस दोन लाडूही सहज वळू शकताय अशा प्रकारे.
आता याला वरून सजावटीसाठी पिस्त्याचे काप, तुम्ही वरून फक्त एक काजू किंवा बदामाचाही काप लावलं तरीही चालेल. अशा प्रकारे आपले एकाच वेळेस 2 लाडूही वळता येत आहेत. आता मी असे सर्व करून घेणार आहे. आता इथे आपले सगळे लाडू वळून झालेले आहेत. अगदी दिसायलाही छान दिसत आहेत आणि चवीलाही अप्रतिम आहेत. ही रेसिपी नक्की ट्राय करा. तसेच अगदी मऊ झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा.